नमस्कार मित्रांनो, सम्यक दृष्टिकोन या आपल्या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत. मित्रांनो, सम्यक दृष्टिकोन या कार्यक्रमामध्ये सातत्याने आपण वेगवेगळे विषय घेत असतो आणि आता अलीकडेच एक विषय काही ठिकाणी त्यावरती चर्चा घडताना दिसते. खरं पाहिलं तर हा विषय आपण खूप महत्त्वाचा आहे असंही म्हणू शकत नाही आहे, पण समाज माध्यमातून चर्चा होते, त्यामुळे मला वाटतं की आपणही याच्यावरती आपला एक सम्यक दृष्टिकोन काय असू शकतो त्याबद्दल आपण बोलायला पाहिजे. तर विषय आहे की तुम्हाला आठवत असेल की काही 10-15 वर्षापूर्वी एक फेंडरी नावाचा चित्रपट आला होता आणि त्या फेंडरी चित्रपटामध्ये शालू नावाचं एक कॅरेक्टर होतं आणि ते एक कॅरेक्टर राजेश्री खरात या मुलीने, त्यावेळेस ती लहान मुलगी होती, तिने ते कॅरेक्टर खूप छान पद्धतीने त्या चित्रपटामध्ये तिने अभिनय केला होता. आता 10-15 वर्षानंतर राजश्री खरात ही जी तरुणी आहे, मुलगी आहे, ही आता विविध सामाजिक माध्यमामध्ये दिसत असते, पण असं ती एखाद्या चित्रपटामध्ये काही दिसली नाही. कदाचित काही चित्रपट तिचे आले असतील, पण तिला एक लोक एक महाराष्ट्राची कन्या आहे, महाराष्ट्राची हिरोईन म्हणून तिला ओळखतात. आणि अलीकडे तिचा एक फोटो समाज माध्यमामध्ये आला आणि त्या समाज माध्यमामध्ये तिने ख्रिश्चन धर्म स्वीकारला अशा पद्धतीचं ते सगळं होतं. आणि मग त्यावरती आपल्या एकूणच समाज माध्यमामध्ये चर्चा सुरू झाली. मग अर्थात चर्चा 2-3 अंगाने होत असते. एक गोष्ट अशी की धर्मांतर करणं हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट अशी होती की तिचा मूळचा धर्म कोणचा होता. तिचा काहींच्या मते तिचा धर्म अगोदर बौद्ध होता, म्हणजे बौद्ध धर्मामध्ये काही अशा उणीवा आहेत का की जेणेकरून तिला ख्रिश्चन व्हावंसं वाटलं, हा एक मुद्दाही चर्चेला आला. आणि तिसरा मुद्दा असा आहे की जर असंच हिंदू पॉईंट ऑफ व्ह्यूने एक मुद्दा आहे की हिंदू धर्मातून अनेक लोक ख्रिश्चन होतात, बौद्ध होतात, आणखी इतर धर्माकडे जातात आणि त्यावरती सरकारने काही गोष्टी आखलेल्या आहेत, सरकारने काही नियम कायदे बनवले आहेत. या सगळ्या गोष्टीबद्दल मला वाटतं की आपणही थोडंसं काही बोलावं आणि वास्तव काय आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करावं असं मला वाटतं. सगळ्यात अगोदर मला असं वाटतं की जर आपण आपलं संविधान जर लक्षात घेतलं तर संविधानाची जी मूल्य आहेत ती स्वतंत्र, समता, बंधुत्व, तर हे मूल्य म्हणजे आपल्या संविधानाचा प्राण आहे आणि या मूल्यातूनच आपल्याला संपूर्ण संविधान जे आहे ते पाहण्याची गरज असते. आता संविधानामध्ये काही कलमं असतात, त्यामध्ये भारतीय संविधानातील धर्मस्वातंत्र्याचं कलम आहे 25. आता या 25 कलमानुसार प्रत्येक व्यक्तीस विवेकबुद्धी, धर्म मांडण्याचा, आचरण करण्याचा आणि प्रचार करण्याचा स्वातंत्र्याचा अधिकार आहे. आता हे कलम जे आहे हे सांगतं म्हणजे नेमकं काय सांगतं, तर साध्या सोप्या भाषेमध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा धर्म मांडण्याचा, त्याचा प्रचार करण्याचा आणि धर्म बदलण्याचा म्हणजेच धर्मांतर करण्याचा अधिकार आहे. हे त्याचं साध्या शब्दामध्ये आपण सार जे आहे ते समजून घेऊ शकतो. आणि आपल्याला माहीत आहे की 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठी क्रांती केली आणि कोटी लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आता ते सर्व त्या अगोदर हिंदू धर्मामध्ये होते. हिंदू धर्मामध्ये जी काय वर्ण चौकट होती, जातीय चौकट होती, या चौकटीमध्ये 4 वर्ण आणि 5वा अवर्ण म्हणजे ज्याला अस्पृश्य, अनटचेबल म्हणतात, त्या अनटचेबल असलेले कोट्यवधी लोकांना त्यांनी अगदी निर्धारपूर्वक सांगितलं की ज्या धर्मामध्ये आपल्याला माणूस म्हणून मानल्या जात नाही त्या धर्मामध्ये आपण राहायचं नाही आणि हिंदू म्हणून जरी जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, अशा प्रकारची घोषणा त्यांनी 1935 सालीच केली होती. 14 ऑक्टोबर 1956 साली त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा स्वतः घेतली आणि आपले जे अनुयायी किंवा जे बाबासाहेबांना मानायचे अशा सगळ्या कोट्यावधी लोकांना घेऊन ते बौद्ध धर्माकडे गेले. आता ही एक प्रक्रिया आहे. आता ही प्रक्रिया झाली. आता यामुळे हिंदू मानसिकता किंवा आता हिंदुत्ववादी ज्या शक्ती आहेत त्यांना साहजिकच हे वाटतं की आपल्या हिंदू धर्मातले लोक दुसऱ्या धर्मात गेली नाही पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टीने ते वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न करत असतात. पण मुळात ते हे विसरतात की लोक हिंदू धर्मातून इतर धर्माकडे का जात आहेत. कारण हिंदू धर्मामध्ये जर स्वातंत्र्य, समता, बंधुत्व असतं तर कदाचित हिंदू धर्मातून कोणीच बाहेर पडलं नसतं. पण हिंदू धर्मामध्ये या गोष्टीचा अभाव असल्यामुळे आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याची संधी नसल्यामुळे मोठा वर्ग हा धर्मांतर करतो. ही एक गोष्ट झाली. पण आता हिंदू धर्मामध्ये हे सगळं विषमता वगैरे आहे, पण बौद्ध धर्मामधून एखादी व्यक्ती जर ख्रिश्चन होत असेल तर त्याला आपण काय म्हणावं, हा एक प्रश्न सगळ्यांसमोर निर्माण होतो. तर यालाही आपण सम्यक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. पहिली गोष्ट की बौद्ध धर्मीय जे आहेत ते मला असं वाटतं की त्यातला बराच मोठा वर्ग जो आहे तो विचाराने परिपक्व आहे. तर त्यांच्या मते की बौद्ध जरी एखादा माणूस झाला असेल किंवा असेल तर तो माणूस इतर कुठल्याही धर्मामध्ये स्वइच्छेने जाऊ शकतो, धर्मांतर करू शकतो. कारण आपल्याला हा अधिकार जो आहे तो संविधानाने दिलेला आहे. आणि संविधान कुणी लिहिलं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यामुळे मला वाटतं की तो जो अधिकार आहे तो आपल्या सगळ्या नागरिकांना मिळालेला आहे. त्यामुळे राजेश्री खरात आता तिचा अगोदरचा धर्म काय असं निश्चितपणे जरी आपल्याला माहीत नसलं तरी सर्वसाधारण समाज माध्यमामध्ये असं म्हटलं जातं की ती बौद्ध धर्मीय होती, आता ते ख्रिश्चन धर्मीय झाले अशा प्रकारचं एक बोललं जातं. तर त्यामुळे तिला तो पूर्ण अधिकार आहे. आणि बऱ्याच लोकांनी असं मतही व्यक्त केलं की तिने काय करावं, कसं जगावं, हा तिचा पूर्णपणे स्वतःचा व्यक्तिगत अधिकार कक्षेमध्ये येणारा विषय आहे. त्यामुळे याबद्दल मला वाटतं की बौद्ध धर्मियांनी काही हे कुठल्या प्रकारचं काही खूप आक्रमक असं मत दिलं नाही, हे मला वाटतं की खूप चांगली गोष्ट आहे. आणि पण त्याच्यामध्ये आणखी काही अंगाने जर आपण पाहिलं तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये धर्मांतरासंदर्भात संविधान काय म्हणतं तर तेही समजून घेणे गरजेचं आहे. तर स्वेच्छेने धर्म बदलणं हा व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे. पण जर धर्मांतर बलपूर्वक, फसवणूक करून किंवा लालच देऊन केलं जात असेल तर ते संविधानाच्या उद्देशाच्या विरोधात मानले जाते. म्हणूनच काही राज्यांनी धर्मांतर विरोधी कायदे लागू केले आहेत जे संविधानाच्या चौकटीत राहून आहेत असं न्यायालयाने वेळोवेळी स्पष्ट केलं आहे. तर थोडक्यामध्ये काय आहे की एखाद्याला वाटलं, एखाद्याने अभ्यास केला, तो प्रभावित झाला म्हणून त्याने धर्मांतर केलं तर त्यात काही अडचण नाही. पण एखाद्याला समजा काही लालूच दिली, धमकी दिली तर ते साहजिकच संविधानाच्या विरोधातली गोष्ट आहे असं मानलं जाऊ शकतं. आणि ही सगळी चर्चा करायची गरज काय आहे तर हे राजश्री खरातच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एक समाज माध्यमातून चर्चा होते तर त्यामुळे मला वाटतं की याबद्दल थोडंसं आपलं मत मांडलं पाहिजे. आता आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्टेट सेंटर म्हणजे केंद्र सरकारने जरी जो मूळचा कायदा आहे तो कायदा तसाच ठेवलेला आहे, पण प्रमुख काही राज्य आहेत की जिथे त्यांनी धर्मांतर कायदे केलेले आहेत. त्याच्यामध्ये ओडिसा आहे, 1967मध्ये त्यांनी भारतातील पहिला धर्मांतर विरोधी कायदा केला. मध्य प्रदेश आहे, 1968मध्ये त्यांनी अशा प्रकारचा कायदा केला. आणि त्याचबरोबर मला वाटतं की छत्तीसगड, गुजरात, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, झारखंड, उत्तर प्रदेश, हरियाणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश वगैरे राज्याने देखील धर्मांतर विरोधी कायदे लागू केले आहेत. आणि आता अलीकडेच काही नवीन कायदे 2020 नंतर झाले की विवाहाच्या माध्यमातून होणारे कथित लव जिहाद विरोधात आहेत. आता हे कथित हे यासाठी म्हटले जातं की लव जिहाद म्हणजे काय, कोणी एखाद्याला जबरदस्ती केली असेल, पण ते लव म्हणजे प्रेम आहे. आता प्रेमामध्ये जाऊ जबरदस्ती कशी काय असू शकते, हा एक म्हणजे चर्चा करायचा भाग ठरू शकतो. आणि जसं मी म्हटलं की धर्मांतर स्वेच्छेने करायला संविधान परमिशन देतं, त्यामुळे मला असं वाटतं की राजेश्री खरातनी जे केलं तिचं व्यक्तिगत अधिकाराची बाब आहे आणि तिला आपण शुभेच्छा देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे आपले बौद्ध बांधव आहेत, हे बौद्ध बांधव बौद्ध म्हणून स्वतःची ओळख सांगतात, पण ते बौद्ध म्हणून किती गोष्टी त्याचं पालन करतात. पालन मीन्स बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचं पालन किती करतात, हे मला म्हणायचं आहे. बाकी संपूर्ण आयुष्यामध्ये कुठल्याही जाती धर्माचा कुठल्याही जगातला माणूस असू द्या, तो कधीच खोटं बोलला नाही, कधीच वाईट वागला नाही, असं होणं जरा खूप दुर्मिळ होऊ शकतं. पण तसा माणूस एकदम बुद्धपदालाच पोहोचेल. पण आपण सामान्य माणसं आहोत, आपल्याकडून पंचशिलेचं पालनही होत नाही. पण निदान 22 प्रतिज्ञामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टीचं पालन मला वाटतं की बौद्ध धर्मीय कमी लोकं करतात. त्यामध्ये सांगितलं आहे की बौद्ध आणि हिंदू यामध्ये फरक आहे. हिंदू धर्म हा धर्म आहे. धर्म म्हणजे काय तर कर्तव्य आहे. म्हणजे जातीनुसार एखाद्या माणसाला धर्म मिळालेला असतो. म्हणजे सपोज एखादा आता शूद्र आहे, शूद्राचा धर्म काय आहे तर सेवा करणं. क्षत्रियाचा धर्म काय आहे तर लढाई करणं. ब्राह्मणाचा धर्म काय आहे तर विद्या प्राप्त करणं आणि त्याच्या माध्यमातून लोकांना सांगणं. मग आता ते काय सांगतात, काय शिकवतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्याचा धर्म व्यवसाय करणं आणि शूद्राचा धर्म मात्र सेवा करणं. म्हणजे त्यांनी जी हिंदू असतं म्हणजे काय की ज्यांना ती जात जन्माने मिळालेली आहे त्या जातीप्रमाणे त्यांनी वागायचं, अशा पद्धतीने थोडक्यात त्याचं हे असतं. तर मित्रांनो, त्यामुळे बौद्ध धर्म जो आहे तो स्वतंत्र समता बंधुत्वावरती आधारित असल्यामुळे जातीचा इथे कुठलाही संबंध नाही आहे. त्यामुळे आपण वेगळे आहोत हे दाखवण्यासाठी मला वाटतं की हिंदू धर्मातल्या ज्या कर्मकांड आहेत किंवा ज्या देवी देवता आहेत यांना बाबासाहेबांनी नाकारलेलं आहे आणि तेच 22 प्रतिज्ञामध्ये आहे, तेच आपणही करायला पाहिजे जर आपण बाबासाहेबांना मानत असू तर. तर मला वाटतं की यामुळे आणि याच्यामध्ये कुणाचं काही भावना दुखवायचे काही हे नाही आहे, प्रश्नच नाही. कारण आपण दुसऱ्याला म्हणत नाही आहे की तुम्ही 22 प्रतिज्ञा घ्या. 22 प्रतिज्ञा ही ज्याला पडते तो घेतो.
तो स्वतःला बौद्ध म्हणवतो, त्याला वाटतं की आपण बौद्ध आहोत, आपण 22 प्रतिज्ञाचं पालन केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने बौद्ध धर्म हा मला तरी वाटतं की एक परिपक्व मानवी हिताच्या दृष्टीने विचार करणारा मानवतावादी धम्म आहे. तो धर्म नाही, धम्म आहे. धम्म म्हणजे नीती, आणि नीती म्हणजे काय, तर माणसाने माणसाशी कसं वागावं हे शिकवणारी असते, ती नीती असते. तर अशा पद्धतीने मला वाटतं की बौद्ध धर्म हा महत्त्वाचा आहे. कोणी कुठल्याही धर्मात जाऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. जग मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका, युरोपसुद्धा आता बौद्ध धर्माकडे वळतं आहे. याचं कारण असं आहे की त्यांना जीवनाच्या काही गोष्टी कळायला लागल्यात आणि जीवनामध्ये असलेलं खोटेपणही त्यांना कळायला लागलं आहे. त्यामुळे त्यांना एक कळतं आहे की बुद्ध हाच एकच धर्म आहे की जो विज्ञाननिष्ठ आहे आणि आपल्याला स्वतंत्र समता बंधुत्व शिकू शकतो. मित्रांनो, आजच्या दिवशी हे एवढं सम्यक दृष्टिकोन म्हणून आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. लवकरच पुन्हा भेटूया. धन्यवाद. Thank you.